मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. माहूर तालुक्यालगत अवैध रेती तस्करी जोमात सुरू आहे. इवळेश्वर रस्त्यावरती कुठलीही परवानगी नसताना अवैधरित्या ट्रॅक्टरमध्ये वाळू भरून नेत असताना उपविभागीय पोलीस अधिकारी किरण भोंडवे यांनी या ट्रॅक्टरला रात्री पकडलं आहे. माहूर पोलीस ठाण्यामध्ये आणून हा ट्रॅक्टर जप्त करण्यात आला आहे आणि ही धाडसी कारवाई 16 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7:30च्या सुमारास घडली आहे. त्यामुळे वाळू तस्करांमध्ये खळबळ उडाली आहे. पावसाळा संपण्याच्या आधीच वाळू तस्करांनी वाळू तस्करी जोमात सुरू केली आहे. त्यातच नव्यानं रुजू झालेले तरुण तडफदार उपविभागीय पोलीस अधिकारी किरण भोंडवे यांना ही माहिती मिळाल्यानं वानोळा परिसरामध्ये गस्तीवरती असताना कुपटी ते इवळेश्वर रस्त्यावरती एक ट्रॅक्टर लाईट बंद करून जातानाचा आवाज आल्यानं त्यांनी पाठलाग केला. इवळेश्वर जवळ त्या ट्रॅक्टरला पकडून तपासणी केली, त्यामध्ये वाळू आढळून आली आहे. दरम्यान त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी किरण भोंडवे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक शरद घोडके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पालसिंग ब्राह्मण, पोलीस कॉन्स्टेबल अवधूत कावडे, नवनाथ कोरडे, परमेश्वर मामिलवाड, दत्तात्रय सोनटक्के यांच्यासह पोलिसांनी या कारवाईत सहभाग नोंदवलाय. मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.